shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या दिवशी भाद्रपद पौर्णिमासुद्धा आहे. या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजता होणार आहेत. अनंत चतुर्दशी हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तसेच या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत म्हणजे कधीही न संपणारे, म्हणून या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण जे काही चांगले कामं करतो आणि त्या कामाचं आपल्याला जे फळ मिळतं ते आपल्याकडे अनंत राहतं, म्हणजे ते कधीही संपत नाही. म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला मिठाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने प्रत्येक कामात यश मिळेल. कितीही मोठे कर्ज असेल तर त्या कर्जातून आपली मुक्तता होईल. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. नशीब हे उजळल्याशिवाय राहणार नाहीत. घरातली गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होऊन लक्ष्मीची अखंड कृपा राहील. असा हा एक मिठाचा प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी चंद्र हा संपूर्ण दिसत असतो. या दिवशी आपण चंद्राची सुद्धा पूजा करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत रूपात पृथ्वीवरती येत असते आणि म्हणून तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लक्ष्मीची अखंड कृपादृष्टी राहावी यासाठी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि म्हणून आपल्याला हा मिठाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती होईल. जर आपल्याकडे आलेला पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नसेल, सतत आपल्याला पैशांच्या अडचणी येत असेल, आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, त्या कर्जातून आपल्याला मुक्ती हवी असेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमचं नशीब हे उजळल्याशिवाय राहणार नाहीत आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तसेच घरामध्ये सतत वाद होत असेल, भांडणं होत असेल, किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, घरात नकारात्मक ऊर्जा असेल, वास्तुदोष असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा मिठाचा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, जसे की त्यांना पिवळी फुलं, पिवळे नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि उपायांचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट लागणार आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. मीठ हे किती घ्यायचं आहे तर दोन मूठ जे आहे तर त्या मूठभर एवढं मीठ जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतरनं हे मीठ आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. त्या मिठापाशी एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या मिठाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या प्रकारे लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली, त्याच प्रकारे मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे आणि मीठ हे लक्ष्मीकारक मानलं जातं आणि म्हणून पौर्णिमेच्या दिवशी मिठाचा हा उपाय करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता हे मीठ तुम्ही प्लेटमध्ये ठेवल्यानंतर संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी बघा बुधवार आहे, आंघोळ करायची आहे. सकाळी उठून एक मातीचं बोळकं जे असतं, जे आपण संक्रांतीला वापरतो किंवा मातीची पंती असेल तर त्यामध्ये तुम्हाला त्या प्लेटमधलं मीठ जे आहे तर ते काढून त्या बोळक्यामध्ये किंवा त्या पंतीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि हे जे मातीचं भांडं आहे तर हे आपल्याला आपल्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही हे भांडं ठेवू शकतात. हे भांडं तुम्ही ठेवल्यानंतर ना तुम्हाला एकूण चौदा दिवस चौदा दिवस हे भांडं त्याच जागेवरती तुम्हाला ठेवायचं आहे. शक्य असेल तर तुमच्या घरामध्ये आग्नेय दिशा असेल तर त्या आग्नेय दिशेला तुम्ही हे मिठाचं भांडं ठेवलं तरीसुद्धा चालेल. आग्नेय दिशा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची दिशा मानली जाते. या दिशेला हे भांडं ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि पैशासंबंधित सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. म्हणून आग्नेय दिशेला जागा असेल तर तिथे ठेवा किंवा इतर दिशेला तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. चौदाव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्यामधलं मीठ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. जर तुमच्या जवळपास वाहतं पाणी नसेल तर हे मीठ तुम्हाला तुमच्या घरामध्येच बेसिनमध्ये टाकायचं आहे आणि वरून पाणी ओतायचं आहे, जेणेकरून ते पाण्यामार्फत ते मीठ घरातून बाहेर जाईल. मीठ हे माता लक्ष्मीला जितकं प्रिय आहेत, माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतं, तितकंच मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानलं जातं. जर हे मीठ आपण अशा पद्धतीने आपल्या घरात जर ठेवलं तर घरातली सगळी नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घराची प्रगती होत असते. तर असा हा एक प्रभावी उपाय तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात जास्त नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये येते ती म्हणजे बाथरूममधून. जे बाथरूम आपण आंघोळीसाठी वापरतो किंवा टॉयलेटसाठी वापरतो तर तिथून नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते आणि म्हणून तिथली नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यासाठी तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये पंती घ्यायची आहेत मातीची आणि त्या पंतीमध्ये थोडं थोडं मीठ तुम्हाला टाकायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही असं मीठ हे बाथरूममध्ये ठेवलं तर तिथून येणारी नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती कमी होते आणि कुटुंबामधल्या अडचणीसुद्धा कमी व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये अजूनही असं मीठ ठेवलेलं नसेल तर तुम्ही नक्की हे मीठ बाथरूममध्ये ठेवा. त्याचबरोबर माता लक्ष्मीला मीठ अतिशय प्रिय आहे, तितक्याच लवंगासुद्धा प्रिय आहेत आणि जेव्हा लवंग आणि मीठ हे एकत्रित असते तेव्हा त्या घराकडे लक्ष्मी ही जास्त प्रमाणामध्ये खेचली जाते, आकर्षित होते. म्हणून तुमच्या घरामध्ये जे तुम्ही स्वयंपाकामध्ये मीठ वापरतात त्या मिठामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या टाकून ठेवायच्या आहेत. नेहमी त्या आपल्या मिठाच्या डब्यामध्ये राहतील अशा पद्धतीने आपल्याला ठेवायच्या आहेत. हे अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये कधीही पैसा, धनसंपत्ती कमी पडत नाही. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही मिठासंबंधित करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.